नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर आज सगळ्या स्त्रियांच्या उपयोगीचा व्हिडिओ मी आज घेऊन आलेले आहे. तर सगळ्यांनाच अगदी क्लीन असं राहावं असं वाटतं. आपल्या बगलेमध्ये, आपल्या हातावरती, आपल्या पायावरती अजिबात केस नको असतात. डोक्यावर मात्र भरपूर केस पाहिजे असतात, हो की नाही? तर आज आपण बघणार आहोत घरच्या घरी वॅक्स योग्य पद्धतीने कसे करायचे ते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी वॅक्स हीटर आहे माझ्याकडे. तर हे अशा पद्धतीचे, हे बघा, तर तुम्ही ते काढून सुद्धा घेऊ शकता. दिसलं? हे बघा. आणि मग हे जास्त हॉट झालं तुम्हाला वाटत असेल तर मी बाहेर हे काढून घेऊ शकता. अशा पद्धतीचं अगदी सुंदर, तुम्ही म्हणजे क्लीन करायला सुद्धा छान असं हे आहे. आणि या ठिकाणी सेटिंग आहेत. तर मी आता बंद केलं आहे, चालू करून ठेवलेलं होतं, तर मी आता हे बंद केलं आहे. या ठिकाणी 194वरती हे लावलेलं आहे, तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. तर हे क्लिक क्लिक होतंय, तर म्हणजे हे बंद आहे. हे डिजिटल आहे. हे बघा, आता हे सुरू झालं आहे. 138वरती तापलेलं आहे ऑलरेडी, तर त्याच्या पुढे आता हे तापेल. तर हे बघा, या ठिकाणी हे चालू झालेलं आहे. आणि बंद करायचं असेल तर हे असं. तर आपण 194वरती सेटिंग केलं होतं, तर ते आता होईल हळूहळू. तर मी आधीच चालू करून ठेवलं होतं, तर बऱ्यापैकी हे छान वितळलेलं आहे, मला पाहिजे तेवढं. आपल्याला वॅक्स करण्यासाठी वॅक्स पाहिजे, ते या ठिकाणी आहे. तर तुम्ही हनीचं विकत आणू शकता, चॉकलेटचं आणू शकता. मार्केटमध्ये हल्ली बऱ्याच फ्लेवरचे सुद्धा वॅक्स येतात, बी वॅक्स सुद्धा येतं. तर तुम्हाला जे आवडतं, जे सूट होतं ते तुम्ही आणून यात घालू शकता. हे वॅक्स हीटर आहे, वॅक्स हीटरच्या भांड्यामध्ये घालून ते गरम करू शकता. आणि तुमच्याकडे वॅक्स हीटर नसेल तर तुम्ही एखाद्या ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये किंवा स्टीलच्या पातेल्यामध्ये ते गरम करू शकता गॅसवरती. आणि मग ते तुम्हाला ताबडतोब करावं लागेल फास्ट, कारण लगेच घट्ट होतं वॅक्स. तर हे कसं आहे, आपण सेटिंगवरती लावून ठेवलं की ते वॉर्मवरती राहतं. आणि आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आपल्याला पाहिजे आहेत वॅक्स स्ट्रिप्स. तर ह्या यूज अँड थ्रो आहेत. तर हे बघा, ह्या मी india मधूनच मागवलेल्या आहेत. तर ह्या मोठ्या ज्या आहेत मी पायासाठी यूज करते आणि ह्या छोट्या ज्या आहेत ही साईज ही हातासाठी मी यूज करते. तर खूप डिफरन्स आहे या स्ट्रिप्समध्ये, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. हे बघा, दिसले? एका स्ट्रिप्समध्ये माझा दोन्ही पाय होतात, तर एका स्ट्रिप्समध्ये माझे दोन्ही पाय होतात. आणि हे जे आहे ते खूप हाय क्वालिटीचं आहे, हे बघा. आणि आपल्याला पाहिजे आहेत हे वॅक्ससाठी. ओके, तर आपण आता आणि आपल्याला पाहिजे आहे पावडर. जर तुमची ऑइली स्किन असेल तर तुम्ही पावडर लावायची आहे आणि ड्राय स्किन असेल तर आवश्यकता नाही. पावडरचा वापर याच्यासाठी केला जातो, घाम आलेला असेल किंवा तुमचं ऑइली असेल स्किन, ऑइल जर असेल स्किनवरती तर ते पावडर ॲब्झॉर्ब करून घेतं आणि मग आपलं वॅक्स खूप छान होतं, केस छान व्यवस्थित निघतात, त्यासाठी लावायचं आहे. तर मला काही आवश्यकता वाटत नाही, पण आपण लावून या तुम्हाला दाखवण्यासाठी. तर अशा पद्धतीने हे लावून घ्यायचं आहे. हे बघा, तर मी दोन्ही पायांना लावून घेणार आहे, म्हणजे आपलं एक हे काम एकाच वेळेस होणार आहे, परत आपल्याला पावडर लावायची गरज नाही. ओके, याचं काम झालेलं आहे. तर आता हे वॅक्स घ्यायचं आहे आणि हे असं हलवून घ्यायचं आहे. दिसतंय का तुम्हाला? तर असं हे पाहिजे, दिसलं? आणि चेक करून बघायचं आपण. ओके, तर हे बरोबर आहे. चला आपण आता हे काढून घेऊया. तर हे बरोबर टेम्परेचर आहे. लावण्याआधी चेक करायचे तुम्ही. ओके, बोटाने पण पाहिजे तर तुम्ही असं बोटाने पण चेक करून बघू शकता, पण आपण गरम भाजीमध्ये स्वयंपाकात बरोबर आपण हाताचा वापर करत असतो, तर आपल्याला या बोटांना जास्त उष्णतेची सवय असते, तर आपल्या स्किनला नसते. त्यामुळे तुम्ही काय करायचे, स्किनला लावून टच करून बघायचं. तर तुम्ही हे वॅक्स जे आहे ते स्किनला टच करून बघायचे, कारण बोटाने आपल्याला जाणवत नाही गरम. ओके, आणि हे असं घ्यायचं आहे आणि हा खालचा पार्ट आहे ना असं करून घ्यायचं आहे. ओके, आणि आता आपले केस जे आहेत खालच्या दिशेने आहेत, बरोबर? तर हे आपल्याला हे खालच्या दिशेने असं लावत जायचं आहे. हे इथे ठेवते. तर आता आपण ही स्ट्रिप्स अशी लावायची आहे आणि प्रेससुद्धा हे खालच्या दिशेने करायचं आहे. आपले केस खालच्या दिशेने आहेत, बरोबर, त्यांची ग्रोथ. तर हे असं करायचं आहे आणि हे डायरेक्ट ओढायचं नाही आहे, तर स्किन ताणली जाते, तर स्किन खूप ताणली जाते आणि दुखतं. आणि मी केस खास हा व्हिडिओ बनवण्यासाठी वाढवलेत, मी वाढवत नाही इतके असे केस. तर आता तुम्हाला दाखवायचं, तुम्हाला समजेल म्हणून, तुम्हाला व्यवस्थित समजेल म्हणून मी हे केस वाढवले आहेत. तर हे असं आता आपण प्रेस केलेलं आहे आणि छानपैकी आपण हे असं होल्ड करायचं आहे पायाला, दिसतंय तुम्हाला, असं ताणायचं आहे आणि मग हे अशा पद्धतीने पुल करायचं आहे. तर या ठिकाणी हे केस सगळे आपले आलेले आहेत, दिसले का? आणि हे आपण दुसरं पण साईडचं काढून घेऊया. ओके, तर आपल्याला परत, तर आता ही आपली बाजू चांगली ना याची, ही आपण बुडवणार आहोत, ही नाही बुडवायची. तर आता याचं काम झालं. हे बघा, कळालं का तुम्हाला? एकदम छान प्लेन सुंदर दिसतोय का तुम्हाला? हे बघा, पाहिजे तर तुम्ही तुमच्या लहान मुलांची मदत घेऊ शकता हे ताणण्यासाठी. तर आता नील पण आहे ते, हे बघा अशा पद्धतीने. ओके, तर आपल्याला आता हे लावलंय ना, थोडी जागा सोडायची. ओके, इथे मी आता पूर्ण इथपर्यंत लावले, पण हे जे आहे इथून आणि ही थोडी पट्टी आपल्याला ओढण्यासाठी जागा सोडायची आहे, नाही तर तुम्ही पूर्ण वॅक्सवरती लावली तर तुम्हाला ते वॅक्सची स्ट्रिप्स आहे ती ओढता येणार नाही.
हे बघा, आता मी इथे जागा सोडली इथे आणि हे असं ताणायचं आहे. हे बघा, आणि हे बघा, आता तुम्ही म्हणाल मागचं कसं करायचं. हे बघा, आता मी मागचा पार्ट दाखवते. हे बघा, मी इथे पाटावरती बसले, तुम्ही पण खाली पाट घ्या आणि हा पाय ना असा करायचा आहे, ठीक आहे. हे बघा, असं इथे ठेवायचं आहे अशा पद्धतीने. दिसतंय का तुम्हाला? असा ठेवायचा आहे म्हणजे एकदम इझिली, कारण असा असा वाकडा नाही करायचा, म्हणजे तुमचा पायाला हर्ट होऊ शकतो, दुखू शकतो, तुमचा पाय स्प्रेन होऊ शकतो, मुरगळू शकतो, हो ना. तर म्हणजे आपण कम्फर्टेबल आहे का ते आधी चेक करायचं आहे. ओके, तुम्ही पाहिजे तर असा ठेवू शकता. ओके, पण असा नाही करू, असं करायचं नाही, तर अवघडल्यासारखं होतं आपला पाय. नाही तर मग असा ठेवा तुम्ही, म्हणजे दोन्ही आपले हे टेकलेलं आहे, गुडघा पण खाली टेकलाय आणि हे पण, म्हणजे असं तुम्ही लावू शकता. तर हे डायरेक्शन फक्त बघायचं आहे आणि त्यानुसार लावायचं आहे. तर आपण आता ही स्ट्रिप्स वापरूया. नाही तर आपण आता हे लावूया वॅक्स. तुम्हाला कसं कम्फर्टेबल आहे तसं करायचं आहे. हे बघा, हा आपण पाठीमागचा भाग लावलेला आहे. ओके, आपण आता ही बस झालं आणि ही छान अशी फोल्ड करून ठेवायची, तर यातनं वॅक्स बाहेर पडून तुमचा ट्रे घाण होऊ शकतो. तर आपण आता ही दुसरी स्ट्रिप्स वापरूया. आता मी या ठिकाणी ही स्ट्रिप्स घेतलेली आहे नवीन. हे बघा, हा म्हणजे अर्धा इंच तरी आपण सोडून द्यायचा आहे भाग आणि लावायचा आहे. अर्धा इंच भाग सोडून द्यायचा आहे आपल्याला ओढण्यासाठी, पकडण्यासाठी. ओके, आणि हे बघा, पाठीमागे केस जास्त नाही आहेत. हे बघा, असं चेक करायचं आहे. हे बघा, अगदी सुंदर झाले. तर झाला आपला संपूर्ण हा पाय करून झालेला आहे. हाफ लेग दिसलं का? अगदी क्लीन. हे बघा, हो ना, दिसलं? चला आपण आता हे पण करून टाकूया. तर यावरती केस नसतात पण टॅन निघून जातं म्हणून वापरायचं आहे. यावरती केस नाही आहेत पण टॅन निघून जातं वॅक्सने, त्यामुळे आपण करूया. तर अशा पद्धतीने हे पण अशा डायरेक्शननेच करायचं आहे. मस्तपैकी. तर हे बघा, या ठिकाणी मी जागा सोडलेली आहे आपल्याला पुल करण्यासाठी, ओढण्यासाठी. तर हे तसंच डायरेक्शनने वापरत जायचं आहे. तर हे बघा, या ठिकाणी हे मी लावणार आहे. तर हे मला ओढण्यासाठी इथे मी जागा सोडलेली आहे. हे बघा, तर हे असं छान प्रेस करायचं आहे खालच्या दिशेने. आणि आता हे बघा, तसंच इथे सुद्धा आणि साईडने पण. हे बघा, इथे नील पण बसलाय, त्याला म्हटलं मला मदतीला ये. हे बघा, बघा पडला की नाही फरक? हे बघा, हा पाय आणि हा पाय वाटतोय ना फरक, या पायात आणि ह्या पायात. हे बघा, आता हा क्लीन वाटतोय ना, दिसते का? दाखव जरा झूम करून. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, याचा टॅन गेलाय. हे बघा, हा कसं आहे. हे बघा, वॅक्स दिसतंय का? हे बघा, जवळून बघा आता तुम्ही. तर दिसला का तुम्हाला हा पाय? एकदम स्वच्छ क्लीन झालाय सगळा, हो ना? चला तशाच पद्धतीने आपण आता हे करून घेऊ. हां, जर तुम्हाला एकट्याकडनं होत नसेल तर तुम्ही तुमच्या मुलांची हेल्प घेऊ शकता. चला या खाली. तर हे बघा, आता नीलला मी बोलवलंय. हे बघा, चला निलोबा या, नीलला बोलवलं आता मी.
मग काय?
तुमच्याकडे छोटी मुलं असतील ना त्यांना तुम्ही बोलवू शकता, नाही तर मुली असतील. आता मला मुलगी नाही आहे तर मी नीलला बोलवले. ओके, तर इथे इथे पकडून धरा दोन्ही हातांनी. आणि मग त्यांना सांगायचं आहे असं पकडून धरायला. तर तुम्ही त्यांना फक्त सांगायचं आहे की ही स्किन माझी ताणून धर. हे बघा, झालं. आणि आता हे आपलं भरले की नाही, आता हे फोल्ड करायचं इथे. ओके, आणि आता ही बाजू वापरायची आपल्याला अशा पद्धतीने. हे बघा, ही आपली पकडायची बाजू झाली आता, आणि ही एमटी बाजू आहे की नाही, आता ही वापरायची. झालं, एकदम स्वच्छ क्लीन. हे बघा, ही बाजू असे खाली आणि ही अशी. आणि टाईट पकडायला सांगायचं आहे मुलांना, एकदम टाईट, आणि दुखत नाही मग अजिबात आणि काहीच नाही. ॲक्च्युली 3 वीक्समध्ये वॅक्स करायला पाहिजे, जास्त वाढू द्यायचे नाही आहेत. तर माझे आता तुम्हाला दाखवायचं म्हणून मी थोडे वाढवले जास्त दिवस. हे बघा, झाले. हे बघा, हो ना. चला आता मी करून घेते. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला दोन्ही दाखवले आहेत. चला पकडा दोन्ही. हे बघा, छान कसं पकडायचं ते पण त्यांना दाखवा की असं पकडायचं. कसं मुलांना तुम्ही असं दाखवायचं आहे कसं पकडायचं ते. ओके, नाही तर तुम्हाला चिमटी बसू शकते असं पकडल्यावर. तर छानपैकी हे पाममध्ये असा पाय पकडायचा आहे ना, असं पकडायचं आहे होट. तर छान नीलने पकडलेलं आहे. हे बघा, नीलने पकडलंय छान, दिसतंय का तुम्हाला? आणि तुमचं वॅक्स जर असेल ना तर असं छान फास्ट होतं.
हे घे, हे घे.
तर तुमचं वॅक्स जर छान असेल ना फटाफट होतं. आता हे वॅक्स खूप छान आहे.
हे बघा, छान झालेत ना पाय. आणि हे मस्त असं फोल्ड करायचे, म्हणजे वॅक्स आहे ना ते बाहेर येणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने हे वॅक्स केलंय आपण, दिसतं? रेड नाही झालं, काहीच नाही, अजिबात नाही, दिसतंय का? अगदी क्लीन छान. आणि यानंतर मॉइश्चरायझर लावायचं आहे, स्वच्छ हे वाईप करून घ्यायचे, नाही तर पाण्याखाली छानपैकी पाय धुवून घ्यायचे. त्यानंतर क्रीम लावायचे, तुमच्याकडे जे पण क्रीम असेल, कोणत्याही कंपनीचं असू द्या, किंवा क्रीम नसेल तर तुम्ही खोबरेल तेल पण लावू शकता. आपलं हे जे वॅक्स केल्यानंतर जे पोर्स असतात ते ओपन होतात, ते पोर्स जे आहेत ते आपल्याला क्लोज करावे लागतात. तर त्यासाठी आपण क्रीम लावायचे किंवा तेल लावायचे. ओके, तर कसा वाटला तुम्हाला हा वॅक्सिंगचा व्हिडिओ आजचा? तुम्ही जर मी सांगितलेल्या पद्धतीने केलं तर तुमचं घरच्या घरी अगदी छान पद्धतीने वॅक्स होणार आहे आणि तुमचे पायसुद्धा अगदी सुंदर होणार आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच अमेरिकेमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.